सर, चेष्टेवारी देखील मी मॅडमना विचारलं, मॅडम इलेक्शन कधी लागणार? निरुत्तर. मॅडम ही रिपेरी होणार काय? निरुत्तर. मॅडम ही नावं मतदार यादीमध्ये कुणी आणली? आम्ही आणली की प्रशासनाच्या माध्यमातून आली? तर प्रशासनाच्या माध्यमातून आली. आमच्यातलेच एक पदाधिकारी म्हटले, जर अशा पद्धतीनं नावं दुबार आले असतील तर त्यांच्यावर तुम्ही ॲक्शन घेणार का? तर त्यावेळी पण ते निरुत्तर झाल्या. म्हणजे एकंदरीत कोल्हापूर शहरामध्ये देखील यांना निवडणूक प्रक्रिया ताब्यात घ्यायची आहे. VVPAT येणार काय विचारलं, त्यावर पण त्या म्हणल्या सांगू शकत नाही. म्हणजे नेमकं आयुक्त मॅडमना ह्यातलं काही माहिती नाही किंवा माहिती असून त्या माहिती देत नाहीत. म्हणजे एकंदरीत जनतेनं माझ्याच बोलण्यावर विश्वास ठेवावा. आम्ही आज निवेदन देऊन आल्यानंतर देखील जर आयुक्त मॅडम निरुत्तर होत असतील तर वरिष्ठ लेवलला किती दबाव असेल याची आपण शहानिशा करू शकतो.